असा आपण निर्धार करायचा आहे. तसेच आता आपण कार्यक्रमाची सांगता या टुर्नामेंटची सुरुवात श्री गणेशाला पूजून करायची आहे. सर्वांनी श्री गणेशाचे पूजन करायचं. आणि दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी विनंती करतो की आपल्या पिचवर श्री गणेश पूजन श्रीफळ करून करायचे आहे. अभिनय यांना विनंती करेल की त्यांनी नारळ फोडायचा आणि दीपक देवांना विनंती करेल की त्यांनी अगरबत्ती लावायची आहे.
अगरबत्ती किती नारळ फोड.
या श्री गणरायाला पूजून या स्पर्धेला आम्ही सुरुवात करणार आहोत. आणि गणेश पूजन होत आहे. श्रीफळ आणि अगरबत्ती लावून आपल्या या स्पर्धेला सुरुवात करत आहोत. तसेच आमचे कप्तान, बलाढ्य टीमचे कप्तान अभिनय स्पर्धा असेल तर दीपेश देव यांना मी विचारू इच्छितो की आपण आपल्या संघासाठी काय मॅनेजमेंट असेल, कशा प्रकारे तुमची गोलंदाजी असेल, त्याबद्दल तुम्ही आम्हाला दोन शब्द सांगायचे आहेत. दोन शब्द दीपेश देव. जर संघनायकाने आपली मॅनेजमेंट ठेवली नसेल तर संघ कसा पुढे जाईल? तर कर्णधारांनी दोन शब्द बोलायचे. संघ कशा प्रकारे बॅटिंग करणार आहे, कितीपर्यंत तुमचा चेज असेल, कितीपर्यंत तुम्ही संघासाठी धावा करू शकतील, तुमच्याकडे असे कुठले प्लेअर आहेत की जे पुढच्या संघाला मात देऊ शकतात? दोन शब्द बोलायचे.
मी महिनाभर मेहनत घेतली.
जर आम्ही टॉस जिंकले तर आम्ही बॅटिंग घेतली तर पुढचा सामना बोर बोर कसा खेळलो?
आम्ही बॅटिंग घेऊ आणि
तर दोन्ही संघ दोन्ही संघाकडून
नको मेरू.
बघूया नाणेफेकीचा कौल जातोय दीपेश देव.
साहिलला साहिलला कडे तो तो तो
ए कॅलरी जेवण वाढतं त्याच्याकडे जास्त फोकस करायचं.
ए अभि केवळ इथे येऊन दिले.
हा येऊन दे ना तू चालू कर. म्हणा. ए थांबण्यात येत ना. ए चिल्ली आण ना.
काम तीस वाढलं पहिले. ए अभि तू एक एक शिकू पार्सल कर ए रिओ पार्सल कर विक्रम.
ए.
काय बोलू, मला बोलता नाही येत.
ए पप्पा पार्सल करा ना. ए पार्सल करा.
एक
ए तुम्हाला घ्या.
उभा काय करी नाही बोलते का तू? अरे तुमची झाली का?
हो मेली ह्याच्यात.
हे काय थोबडा मारणे
बोला मोबाईल
परत बोलू काय केलं का तुम्ही परत? नाही काय
माझ्या होणाऱ्या बायकोचं नाव मानसी तामोरे.
भांडी
घरात सांगायचं ना घरात.
भांडी भांडी. हा.
आणि लगेच
बोलतात राग
गावाला पुढे यायला जात नाश्ता आलता.
खांडे कुंडे खांडे कुंडे येतो का? व्हिडिओ काढते. व्हिडिओ नको आपले मस्त.
क्रिकेट संघ आपण तयार करू इकडे याची. चला, तर बक्षीस समारंभाला लगेच सुरुवात करीत आहोत.
प्रॅक्टिस चालू आहे.
त्याच्यानंतर पहिला आहे उत्कृष्ट
हा नाचायची मग
समजून जा, समजून जा,
क्षेत्ररक्षक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गेस
नाचले.
समजून जा.
करायचं कोण असेल? उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यारी इलेव्हन संघाचा विपुल देव यांनी उत्कृष्ट लेग साईडला डाव मारून झेल घेतली होती. त्यांनी यायचंय आणि आपला चषक घेऊन जायचंय. त्यांना मी चषक देण्यासाठी आमंत्रित करीत आहे. वर्षा देव यांनी यायचं आणि त्यांना चषक द्यायचंय. वर्षा देव, वर्षा देव यांनी यायचंय. उत्कृष्ट
हो वर्ष पाचशे होती त्याला.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, सुंदर असं झेल टिपली होती.
नाही.
फोटो काढ.
चला चला, त्याच्यानंतर द्यायचंय पूजा देव यायचंय.
जा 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 मी काढतो जा जा.
नित्य देव, सॉरी मला तुमचं नाव आठवलं नाही.
नित्य देव
चला.
नाही नाही नाही.
आणि गौरव पाटील उभरता तारा, सुंदर अशी फलंदाजी गोलंदाजी आपल्या टीमला घेऊन चालतो.
याटणी आहे ना काय बरोबर गाडी बरोबर गाडी.
त्यांनी आपल्या ग्रँड फिनालेमध्ये आपल्या संघाला बदलून दिलं. त्याला त्यांच्या खेळाडूंचा सपोर्ट काही मिळाला नाही, पण एकट्याच्या जोरावर त्यांनी आपल्या टीमला पोहोचवलं होतं. पण ते काय उत्कृष्ट गोलंदाज ज्याने हॅट्रिक विकेट सुद्धा घेतला होता, असे हॅट्रिक विकेट आणि सात विकेट घेतले होते. सॉरी सॉरी नाव चुकलेलं आहे. घेतला होता, सुंदर गोलंदाजी केली होती, आपल्या संघाला पुढे नेलं होतं, चषक दिला होता. तर त्यांना देण्यासाठी, चषक देण्यासाठी मी आमंत्रित करते.
भाग्यश्री मेर यांनी यायचंय. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यश मेर. सर्वांनी टाळ्या वाजवायचा. आपले फ्रेंड्स विजयी झालेले आहेत, कोणी विजयी झाला तरी आपला ग्रुप विजयी झालेला आहे. आपण जरा दाद द्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर उत्कृष्ट आमंत्रित करील मानसी तामोरे. चला, दो- दोघंच आहे, त्याच्यामुळे दो- दोघांचाही म्हणतो, दोघांनी बावन्न धावा बनवलेल्या होत्या. दोघांनी आपल्या संघासाठी चांगली फलंदाजी केली होती. उत्कृष्ट फलंदाज. आता पण ऍक्च्युअल मध्ये विजय आपला हा ग्रुपच होत असतो, कारण आपण आपल्या ग्रुपला पुढे नेण्यासाठी हे करत असतो. तर अं, विजयी संघाच्या सर्व खेळाडूंनी यायचंय आणि आपलं मेडल प्रदान करून घ्यायचंय. यायचंय. चारी जण या, मेडल घाला बस सर्वांना.
मान गोरत दिसतात.
चला यायचंय, एक एक खेळाडूंनी यायचंय आणि महिलांना विनंती करेल मेडल घालायचे सर्वांना. चला यायचंय, या ना, या ना, हो वर्षा ये ना, मेडल घालायचं ना, मेडल मेडल फोटो नंतर काढ ना,
तू नवरा पाहिजे ना, नवरा काय तुझ्या सोबत हो.
फ्लॅश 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 मार. ए फ्लॅश मार.
बोलवा.
ए फ्लॅश मार.
चला यायचंय दुसरा निकेत मेर, आयुष मेर, यश मेर, मयूर, त्याच्यानंतर केवल, जन्मेश.
अजून दुसरं
यायचं आपल्या दोस्ती इलेव्हन संघाच्या सर्व खेळाडूंनी यायचं आणि आपले मेडल घ्यायचे. चला घाई करायचे. चला यायचं यायचं, यश यांनी यायचंय. चला घाई करायचे, घाई करायचे, वेळ नाही आपल्याकडे, अंधार होत आहे. चला फटाफट काढायचे फोटो.
आला का नाही गाई?
त्याच्यानंतर त्याच्यानंतर केवल यांनी यायचंय. आणि यारी इलेव्हन संघाला माझी विनंती असेल की हरल्यानंतर अरेंजमेंट तुम्हाला करायचं होतं, तुम्ही केलेलं नाही आहे, म्हणजे तुम्ही खेळाडू वृत्ती तुमच्यामध्ये नाही आहे. ते यश मेर यांनी यायचंय, केवल पाटील यांनी यायचंय, मयूर यांनी यायचंय, घाई करायचंय.
काय ते आला का आला? मग लगेच येतो तू. गेला, आला नाही, आला नाही, आला पटो.
ए, जल्दीश यायचंय. मनीष हे त्याला होते, केवल केवल त्याला होते ना मनीषला, मनीष मनीष तुझ्या बाजूलाच आहे. त्याच्यानंतर मनीष यांनी यायचंय, जल- यश यांनी यायचंय. यांचा हे कोण बाकी आहे अजून? कोण बाकी आहे का? मेडल मेडल कोण बाकी आहे का? मी बाकी आहे. हे ना एक जण माईकवर,
कुठे घेतला?
हे माईकवर आता तुम्ही अरे बोला ना काय ते. मयूर मयूर यायचंय.
हात पकड, हात पकड.
गेल्या वर्षी
हो.
अलक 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 अलक.
आलाक. एकच मापायात दोघ. एक.
यायचं, सर्व महिलांनी यायचं आणि बक्षीस द्यायचं, सर्व महिलांनी यायचंय, सर्व महिलांनी यायचंय आणि बक्षीस द्यायचंय.
जाव जाव जाव. काय नाही, आमच्या दोन आले, दोन आले, दोन.
यायचंय,
मोबाईल दे, मोबाईल जल्दी, जल्दी मोबाईल दे जल्दी.
चला द्यायचंय, तुम्ही द्यायचंय. चला करायचं तुम्ही.
एक कॅप्टनची पाहिजे, कॅप्टनची मोबाईल दे ना.
वर्षा ये ना, बक्षीस दिलं नाही ना.
Captain first.
ए ए मोबाईलचा फ्लॅश पडा. ए ए ए मोबाईल घे रे. जा तू पण जा.
ए
गौरव.
ए
ए, तो मोबाईल घे ना.
निकाला.
ए ए ए विक्रांत, ए विक्रांत, ए
ए
ओय पज्जे,
दिखतांगा.
आम्ही कॅमेरामॅन का?
खोट्या खाऊन जिंकले नाही. यश बाबले.
आणि सुंदर तऱ्हेने आपलं हे आयोजन. चला बंद करायचं सर्व आता.
कोणाला?